तर मित्रांनो, बघू शकता, आज माझं मराठीमध्ये पहिला व्लॉग आहे आणि आज शेतीवरून व्लॉग आहे. तर शेतावरती आलोय, तर बघून घ्या तुम्ही आमची शेती. त्या बाजूला जायला हा छोटासा ब्रिज आहे लाकडाचा, बघून घ्या. बघ, आणि हा तांदूळ लावलेला आहे. भाताची शेती आमच्याकडे खूप जास्त केली जाते. सर्वीकडे भाताची शेती केलेली आहे आणि हे बघा, पाणी भरपूर आहे शेतामध्ये. आणि ही आहे आमची शेतामध्ये छोटीशी झोपडी. हे बघा, तुरीची झाडं वगैरे, तूर माहितीच असेल तुम्हाला, तूर डाल वगैरे खातात. ही तूर डाल बनवलेली आहे आणि वालाच्या शेंगा. आणि हे आंबे, कलमी आंबे, मला तर वाटतं हा केसर आंबा वाटतोय, बघून घ्या तुम्ही. आमच्याकडे शेतावरती तुम्हाला भरपूर काय काय बघायला मिळेल. इकडे वाडी आहे मोठी.
बघायला भेटेल पुढच्या ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग चांगला वाटला तर तुम्ही लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि सबस्क्राईब तर नक्की करा.
ही माझी आई आहे जी शेतामध्ये काम करते, लाकडं तोडायला लागलेली आहे. आणि हा जो शेतामध्ये लावलेला आहे तो वाल आहे, वाल.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे भाताने भरलेलं कणीस भरून आलेलं आहे पूर्ण. तुम्ही जर दुकानातून तांदूळ, राईस तांदूळ विकत घेतले तर खूपच महाग जातात. तसेच आपले स्वतःच्या घरचे तांदूळ असतील तर खाण्यासाठी चांगलं पडते. आपल्याकडे गावामध्ये खूपच काही असं पिकवण्यासारखं असते. शेतीमध्ये खूप काही तुम्ही उत्पादन घेऊ शकता, भाज्या वगैरे लावू शकता, अजून भरपूर काही. तर गावामध्ये राहून शेतीमध्ये काम करणं हे काही चुकीचं नाही आहे, चांगली गोष्ट आहे.
हे जे खळखळून झऱ्यासारखं पाणी वाहतं आहे ते डॅमचं पाणी आहे, जे शेतीसाठी सोडलं जातं, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांनी शेती करावी म्हणून. तर इकडे बघा, आंबे लागलेले आहेत आणि वरती नारळाची झाडं वगैरे आहेत.